पोतदार इंटरनॅशनल स्कूलमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला.
पोतदार इंटरनॅशनल स्कूलमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सव अत्यंत दिमाखात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीत, पिरॅमिड, एरोबिक नृत्याने तसेच विद्यार्थी परेड मशाल ज्योतीने करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विद्यालयाचे प्राचार्य समरेंद्र पाणीग्राही यांनी भूषवले. यावेळी प्रमुख पाहुणे अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर अभिजित वाघचौरे, गिर्यारोहक आनंद बनसोडे यांच्या हस्ते क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन समारंभात दोन्ही मान्यवरांनी क्रीडेमुळे होणाऱ्या सर्वांगीण विकासाविषयी मार्गदर्शन केले. या प्रसंगी विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धांसह पालकांसाठीही विशेष खेळांचे आयोजन करण्यात आले होते. पालकांनी उत्साहाने सहभाग नोंदवून कार्यक्रमात रंगत आणली. यावेळी धावण्याच्या स्पर्धा, रिले, फुटबॉल, व्हॉलीबॉल असे अनेक मजेदार खेळ तसेच पालकांसाठी आयोजित फन गेम्स उत्साहात पार पडले. विद्यार्थ्यांनी उत्तम क्रीडावृत्ती आणि संघभावना दाखवत उत्कृष्ट कामगिरी केली. स्पर्धेमध्ये विजयी ठरलेल्या सर्व विद्यार्थ्यांना व पालकांना प्रशस्तीपत्रक तसेच सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदकांचे वितरण प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. विजेत्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांची ओळख शिक्षिका स्तुती जगले, स्नेहल मुळे यांनी केले. सूत्रसंचालन अन्विषा केकुरकर आणि वेदांत शिंदे या विद्यार्थ्यांनी केले, तर आभार सिद्धी घोडके हिने मानले. या कार्यक्रमाप्रसंगी उपप्राचार्य Ramhari Ghadge, Aarti Zaveri, HM AO Bharat Bansode, Amar Jagjhape, assistant AO Geeta Ankushrao, Meenakshi Pawar, क्रीडा शिक्षक करण शिंदे, साक्षी मारेडी आणि ऐश्वर्या गिरे यांचे महोत्सवात अमूल्य योगदान लाभले. तसेच इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.